चालेल चालेल चालेल.
मध्ये मोबाईल नाही नेऊ देती.
थांबा एक मिनिट थांबा आता.
ऐका ऐका, 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका सगळे.
नाही, अमोल नाही आलं. काय सांगतो, हां, आता आपल्या समाजाची जी भूमिका होती की ज्यांनी आयोजक केले त्याला अटक व्हायला पाहिजे, ती अटक झालेली आहे. आता आपलीच लोकं तिकडे गेली, ती सगळी लोकं पाहून आलेली आहेत. जी घटना घडली ती घटना खूपच दुर्दैवी आहे, परंतु आता जे काही झालं ते आपल्या आदिवासी ठाकर समाजाच्या विधी रीतिरिवाजाप्रमाणे हे करणं हे आपल्यासाठी क्रमप्राप्त आहे. तर पोलिसांचं आणि सरकारी दवाखान्यात जे काय होतं ते झालेलं आहे आता, आणि आपली लोकं येणार आहेत. तर माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आपण जो काही लढा दिला त्या लढ्यानुसार त्या सदर व्यक्तीला अटक झालेली आहे. तर आपण सगळ्यांनी इथून उठावं आणि शेवटचे जे काही आपले उत्तर आपले जे कार्य असतं ते कार्य करण्याचं आपण सगळ्यांनी आपल्या गावाला जाणं, आपल्या घरी जाणं गरजेचं आहे. इथे थांबून काही उपयोग होणार नाही, कारण ज्या गोष्टी पाहिजे होत्या त्या आपण सगळ्या आपल्या मनासारख्या झालेल्या आहेत. कारण काय होणार, आपण जेवढं थांबू तेवढं ते आपल्या याची हेळसांड होणार आहे. त्यामुळे माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आपण सगळे उठूयात आणि जे काही आपलं तर जे घडले ते घडलं, परंतु शेवटचे जे काही कार्य आहे ते आपल्या योग्य पद्धतीने जाणं होणं गरजेचं आहे.
चला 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 ताटकळ ठेवण्यात काही मजा नाहीये, चला.
चला चला.
तू जाऊ नको.
आणि सगळे गाड्या वगैरे घेऊन व्यवस्थित जावा, गाडी वगैरे काही करू नका.
तुला गाडी कंची दादा, गाडी नसेल तर गाडीचं नियोजन करा. काही लोक
आहे ना, गाड्या नसतील तर मग एखादी गाडी करू आपण.
चला, ये इथं गाडी आहे बघ.
बाबा पण गेले.
चला हे बाकीची चला. बरं, ही एक गाडी इथे बघ, राहुलची गाडी इथे. हे राहुल गाडी कुठे सांगतो? हे बाकीची चला, राहुलच्या गाडीमध्ये.